पाणी उशाला व कोरड घशाला अशी अवस्था विसापूरकरांची झाली आहे. विसापूर गावासाठी आरफळ कॅनलचे पाणी ओढ्यास सोडण्यात यावे असे निवेदन माननीय तहसीलदार तासगाव यांना देण्यात आले. इसापूर परिसरात आरफळ कॅनलचे आवर्तन सुरू असून सदर कॅनलचे पाणी गाव ओढ्यास सोडल्यास गावात पुरेसे पाणी उपलब्ध होऊ शकते. तरी आपण त्याबाबत आदेश देण्यात यावा असे निवेदन देण्यात आले. यावेळी सरपंच भास्कर नाना माने, माजी उपसरपंच अशोक अमृतसागर, ग्रामपंचायत सदस्य अशोक शिवाजी मोहिते, आनंदराव पांडुरंग पाटील, ग्रामपंचायत सदस्या विद्या आनंदराव पाटील, वैशाली मानसिंग माने आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज विसापूर गावामध्ये गेले 8-10 दिवस झालं पाणी मिळेना. आमच्या शेजारी कॅनल आरफळचं पाणी चालू आहे, पण विसापूरकरांना आम्हाला पाणी अजिबात नसल्यामुळं आम्ही म्हटलं आज उद्या सोडतील, काय शासनानं आम्हाला पाणी सोडलं नाही. त्यामुळं आम्ही तहसीलदारला आम्ही आज दिनांक शुक्रवार रोजी सरपंच भास्कर नाना माने, सदस्य आनंदराव पाटील, मानसिंग माने आणि मी स्वतः अशोक अमृतसागर माजी उपसरपंच स्वतः आम्ही तहसीलदार साहेबांचा गेलो आणि त्यांना निवेदन केलं. निवेदन केल्यानंतर साहेबांनी सांगितलं तुमच्या गावातनंच कॅनल जातो आहे पण तुम्हाला पाणी नाही. ही वस्तुस्थिती झालेली आहे, पण आम्ही तुम्हाला आदेश करतो की बाबा तुम्हाला पाणी द्यायची व्यवस्था करतो एवढं. आज विसापूर गावामध्ये गेले 8-10 दिवस झालं पाणी मिळेना. आमच्या शेजारी कॅनल आरफळचं पाणी चालू आहे, पण विसापूरकरांना आम्हाला पाणी अजिबात नसल्यामुळं आम्ही म्हटलं आज उद्या सोडतील, काय शासनानं आम्हाला पाणी सोडलं नाही. त्यामुळं आम्ही तहसीलदारला आम्ही आज दिनांक शुक्रवार रोजी सरपंच भास्कर नाना माने, सदस्य आनंदराव पाटील, मानसिंग माने आणि मी स्वतः अशोक अमृतसागर माजी उपसरपंच स्वतः आम्ही तहसीलदार साहेबांचा गेलो आणि त्यांना निवेदन केलं. निवेदन केल्यानंतर साहेबांनी सांगितलं तुमच्या गावातनंच कॅनल जातो आहे पण तुम्हाला पाणी नाही. ही वस्तुस्थिती झालेली आहे, पण आम्ही तुम्हाला आदेश करतो की बाबा तुम्हाला पाणी द्यायची व्यवस्था करतो एवढं.